सभापती महोदय, सत्ताधारी पक्षानं फार मोठा प्रस्ताव लिहिला, वैनगंगा पैनगंगा असेल आणि मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी. वॉटर ग्रीड विषयी लिहित असताना मराठवाडा वॉटर ग्रीड हा प्रकल्प आहे, याचा जर उल्लेख केला सभापती महोदय की मागच्या कित्येक वर्षानं सरकार याची फक्त घोषणा करतंय, प्रत्यक्षात मराठवाडा वॉटर ग्रीड योजना कुठेही अंमलबजावणी याची सरकारने केली नाही. याची योजनेची सुरुवात मला वाटतं आपले सभापती होते राम शिंदे साहेब, या राज्याचे मंत्री होते, त्या काळात त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती आणि या समितीनं मराठवाडा वॉटर ग्रीडचा प्रोजेक्ट बनवला होता. सभापती महोदय,
रामराजे निंबाळकर
जे शिंदे साहेब आपले होते, हे मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या
जलसंधारण मंत्री होते त्यावेळेला, बरं, जलसंधारण मंत्री.
ते जलसं मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या अध्यक्षतेखाली. आता या योजनेतून मराठवाड्याला 23 TMC पाणी देण्याचा प्रस्ताव आहे सभापती महोदय. मराठवाड्याच्या बाहेरील जे धरण आहे, जे पाणी वाया जातं, तिथून ते पाणी आणायचं आहे. ते काय पाणी कोणाचं पळवायचं नाही आहे. परंतु सभापती महोदय, सातत्यानं मराठवाड्याला या सगळ्या गोष्टी येऊन सांगितल्या जातात, प्रत्यक्षात हे पाणी मराठवाड्याला कधी मिळेल अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. मग मराठवाड्यामध्ये जायकवाडीच्या म्हणजे गोदावरी खोऱ्यात असेल, नाही तर मग कृष्णा खोऱ्यात असेल, जे धाराशिव, बीड आणि लातूरला कृष्णा खोऱ्यातून पाणी मिळतं. परंतु सभापती महोदय, राज्य सरकार किंवा सरकारी पक्ष सातत्यानं मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी बोलतोय, परंतु मराठवाडा वॉटर ग्रीडची एक वीटही अजून लागलेली नाही. कोणत्याही प्रकारे मराठवाडा वॉटर ग्रीडला या सरकारने, मला आठवतं 16 सप्टेंबर 2023ला एक बैठक राज्याच्या मंत्रिमंडळाची झाली होती. 46,000 कोटी रुपयाच्या घोषणा केल्या होत्या मराठवाड्यात पाणी आणण्यासाठी. परंतु मला खेदाने सांगावं लागेल सभापती महोदय, आत्ताच्या घडीला फार आवाज उठवल्यानंतर 2-3 महिन्यापूर्वी फक्त सर्वेक्षणासाठी 61 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. थांबायचं.
आपण 10:25 म्हटलं होतं.